नमस्कार मंडळी, कसे सगळे? मस्त मजेत आहे का?
मजेत आहेत, मजेत आहेत.
काय चाललंय तुमचं?
भाकरी.
तर मॅडम लागले आता भाकरी करायला. उन्हाळा ना उन्हाळा संपला, सुट्ट्या ना सुट्ट्या गेल्या.
हा, उन्हाळा उन्हाळ्याची काय येतं गरज?
उन्हा उन्हाळ्याची गरज असते.
काय पापडी असते उन्हाळ्याची गरज.
मग इथं पापड्याच करायच्या त्या तुम्हाला. तर मॅडम लागले तर बरं का आमच्या ज्वारीची भाका, आपलं सॉरी बाजरीची भाकरी करायला. बघू आता ही लय सारखं म्हणते बरं का, भाकर करायचे भाकर करायचे.
त्या दिवशी केली नव्हती का? होय का त्या दिवशी?
कधी केलती? अर्धी मोडली होती की तो तोडली, परत शिवली तिला भाकरीला. आहे का आहे का चांगलं मी पीठ मळायचं असं कचा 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 कचा.
शिवत असते ती का भाकरी? कच्च कच्चच माहिती.
हा मळ. परत सासू म्हणाय नको तुझ्या आईनं काय शिकवलं,
काय शिकवलं?
बाजरीच्या भाकरी करायला शिकवलं तुला. ते हाताला पीठ तसंच, हाताचं पीठ कोण काढायचं?
नाही, माझी
कोण काढायचं हाताचं पीठ?
माझी मीच काढते बया.
काढ पटापटा. उंडगी येत नाही ना काय नाही. बघा आता आहे का कशी मळते आहे का?
अरे कसं म्हणायचं असतं?
हा मळ मळ. मैत्रिणी म्हणते ही सासू लय डेंजर आहे. हाताला पीठ राहिलं.
हिची सुनबाई आल्यावर कसं करून काय माहिती.
ती तिचं बघेल पुढच्या पुढं.
सुनबाईचे नुसतं तुकडं तुकडं.
अगोदर तुला तर शिकवू दे पहिला. तिला अगोदर म्हणणार बाई तुला भाकरी येते ते का, सगळं स्वयंपाक येतंय का सांग, तरच होय म्हणायचं, नाहीतर नाही. कळलं का? ही आमच्या सासूबाई आम्हाला सारखं म्हणते त्या भाकरी येत नाही त्या भाकरी येत नाही त्या, म्हणून आता पुरीला शिकवायचं.
बस का पीठ मळायचं आता?
हां हां आता कर बोल.
थांब.
माझी झाल्या. मी बघा किती छान भाकरी केल्या ते का, एक नंबर. त्या दिवशी मी योगितांना मी केल्या होत्या, लय भारी झाल्या भाकऱ्या आमच्या बाजरीच्या. वर पीठ लावायचं असतं जरा भाकरीला, हा म्हणजे भाकर चिटकत नाही हाताला. असं असं थापटायचं, हा तसं
दुखते हात.
गोल करायचं गोल.
गोलच आहे की.
पाकिस्तानचा नकाशा नाही बनवायचा आपल्याला. हाताला पीठ लाव थोडं, दोन्ही हातानं करायचं आता. हा हा होऊन जाऊ दे, फिर ना काय
आई हेच होई नाही की तुटली.
पाणी पीठ पीठ लावायचं. अगं कशी अशी मावशी होणी उंडी घे कुणास ठाऊक.
मावशीला घेतलीच का मध्ये? हा,
काय येत नाही तुमच्या दोघीला, माया लेकीला त्या.
अगं ही फिर नाही की.
ती काय सांगू नको आम्हाला आता, ती फिरव नाही तर काय बी कर. भाकर जर मोडली तशीच तोंडावर हाणणार तुझ्या भाकर. भाकरच मोडतो पहिले.
तुझ्या मावशीला कळलं नाही का लेकीला काहीतरी शिकवावं बिकवावं काय?
अरे फिर नाही की. अगं सांग की मोडून
वा वा वा, good good good, very good very good.
ग बस. फिरच ना ती भाकरी.
अय तायडे बघ पोरगी तुझी भाकऱ्या करते कसल्या, लवकर खाशील बघ तू पोट भरून.
अगं फिरच ना ती भाकरी.
भाकर करायला चालले. आणि मामी काय म्हणे, अं, नाही बाया आमच्या चिवला भाकऱ्या येते त्या. आणि बघा आताच एक मोडली, गॅस लागला तिकडं हे करायला, कमी करा जरा, फुकट येतोय का गॅस? होय.
तुम्हीच वाढवून ठेवलाय, मी काय ठेवलं.
आमची भाकर बघ, आमची भाकरी बघा, माझ्या आईने शिकवलं मला भाकर बघा कसली भारी आली भाकर.
बया आई ना तुझ्या आईकडनं शिकते मग मी, राहू दे आता.
हा जा जा तू लवकर, मग इथं काहीच नाही, तिथं रडकून येशील, तिथं रडशील मग आईनं भाकऱ्या शिकवायला लागल्यावर तुला काय.
नाही रडत आजी चांगली आहे आमची.
हा होय आजी चांगली आहे, होय चांगली आहे, होय. तशी तशी माझी आई चांगलीच आहे, पण कामाच्या बाबतीत म्हणलं ना तर हलगर्जीपणा अजिबात चालत नाही तिला.
काय आहे, चांगलीच आहे की.
तर काय करते माहिती का, पोरीला एक काम लावलं का नाही, एक काम पूर्ण केल्याशिवाय ती गप्प बसत नाही, हात धुवून मागं लागते ती. आता ही पीठ मळायचं कसं असंच घेऊन ताट मोळपर्यंत जातो, नाही तर इकडे मळवलीपर्यंत जा, म्हणजे तुला बी भाकरी केल्या म्हणून वाटेल.
नाही थांब आता करते.
आता बघा आता येते का बघू आपण तिला भाकर. काय योगिता लक्ष देऊन बघ भाकर आता.
हो मामी तुमच्याकडे आल्या मी करते बघा भाकर.
ते काय का ना तनी तिकडे करायला लागल्या भाकऱ्या चांगल्या, तनीला भाकऱ्या यायल्या. ही मोडल भाकर आणखीन ती नीट केली नाही, जरा व्यवस्थित कर जरा थोडी.
काय हाय बया
तायडे पोरगी भाकऱ्या करते, ये लवकर खायला पडतीस ना. अशी तिकडून घसरली का नाही अकलूजपर्यंत येते बघ. लय भारी रोड झालाय तुमचा तिकडचा मळवलीचा.
चिक्कल चिक्कल दिसता.
नाही गुळगुळीत रोड झालाय म्हणे भाऊजी, तर म्हणलं तर लय भारी रोड झालाय सांगोल्याचा. सांगोला ना, हा सांगोल्याचा. काय पीठ ओतले पुरी न ग बाई भाकर.
अगं तू ग बस की, फिरत नाही म्हणून म्हटलंय.
आता बघू, जय बजरंग बली, हो दे भाकर.
हिची आईला फिरतच नाही. अगं सांग की काहीतरी.
अयो हा जमली जमली जमली, याय लागली याय लागली. मध्येच पातळ करून कडनं जाड, कडनं बी पातळ करायची.
ग बस ग ग बस
आता ती लागली फाटायला भाकर.
चुप बस की तू. तू कशी बडबड करती मधी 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 मधी.
तायडी लवकर भाकऱ्या खाते बाबा आता. तायडे भाकऱ्या खा, योगिता खा भाकऱ्या. आय तुझ्या नातीनं भाकर केली हो.
बघ की चांगली केली की अगं, कशा नाव ठेवते उगं.
गॅस करू का मोठा मग आता ह्या गोष्टीवर?
टाकू काय मग? लय पीठ झालं.
चांगले केले चांगले केले.
आपलं पीठ घ्यायचं ना वर एवढं होतं पिठा
आजी सांगायला आल्या.
पीठ वर पिवळ्या होते.
हा हा
उचल.
कसं उचलायची?
हा जेसीबी लाव, जेसीबी लाव, जेसीबी.
हा, आणि तसं उचल.
हा आली आली आली.
बारकी करायची नव्हती होय जरा.
हा आता कशी टाकायची?
त्याच्या खाली पिठा मळत दुसरं टाकतो. बारीक कर थोडी थोडी छोटी एवढीच कर अशी. मग काय तर पिठाच टाकते खाली.
ए तुझ्यावर तिकडे व्हिडिओ घेऊन.
कर तसं बारीक बारीक बारके बारके कर.
अयो
दोन कर त्याच्या बारक्या.
ते होता
मा बाबा करते का हे आता मग आल्याला तसं करायचं छोटं छोटं.
आता उरपाटी टाकायची तर ते नाही
तिकडून उचलायची. बस बस पाणी कसं घेते इतकं इतकं पाणी कसं घेते
हाय अशी टाकायला लागली होती, हाय अशी. तिला वाटलं चपातीच आहे काय की. बरं जाऊ द्या.
थांब थांब, नको टाकू पीठ.
ही थांबा, हिला भाकर शिकवते.
अगे
आयुष्यपद लय डेंजर भाकर करायला.
बारीक बारीक कर, एकदमच मोठी येत असते.
आता आजी नाते आता आजी नाती लागले ते करायला. आय बघ भाकर कशी करायला ही ना.
अगं बस की, जातो इथनं व्हिडिओ घेऊन बरं.
आयो बरं जाऊ द्या मॅडम, मॅडम नीट करा.
तुम्हालाच येत नाही तर त्यांना नाव ठेवता याच्यात. ती तर आत्ता पहिल्यांदा करायला लागली.
अय आमची भाकर बघा कसली भारी आहे.
होय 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 आजच आजच केली आहे तेवढी चांगली आहे का नाही?
माझ्या आईनं शिकवल्या भाकर मला कसली भारी आहे. होय मग रोज कोण करताय भाकऱ्या?
होय नाही तर जाळक्यानं वाळक्यानं उतरून टाकाय तरी चांगलं करते ती लोक लांबचा.
होय म्हणजे तुमच्या तुमच्या तुम ए सरक जरा, तुमच्या नातीला येत नाही म्हणून आमच्याकडे ढकलताय काय? होय आता तर
अरे ना आता आता तर करायला लागली या. असं काढायचं खरडून, म्हणजे उचलायचं भाकर परत खाली चिकटू द्यायचं.
तडे
ए गप.
अर्धी कर, अर्धी त्यातलं अर्धी.
तायडे तायडे तायडे.
तायडीला मार गोळी तिकडं.
अग तुला काय म्हणाल?
अर्धी अर्धी कर, अर्ध अर्ध. हे लय आहे ह्याच्यात.
बरं जाऊ द्या, चेष्टा मस्करी लय झाली. आता तिला जरा भाकर शिकवते, थांबा जरा.
इथं काय लागलं?
आणि भाकर झाल्यावर तुम्हाला दाखवते, नाही तर तुम्ही म्हणताल मी केली. हा काय माझा हात आहे तर माझ्या हाताला काही सुद्धा नाही, तसंच हात राहणार आहे.
जरा जाड जाऊ पण बारीक कर. हां कर.
तर तर बघू आपण भाकर शिकते का तिनं आता.
हात
थांब.
आता यायला लागले, आता यायला लागले.
हा आता थोडं थोडं कोरडं पीठ ही तुझ्या हाताला लाव थोडं थोडं.
आता आज आजीनं सांगितलंय तिच्या मनावर यायला लागले.
दोन्ही हाताने लावायचं की दोन्ही हाताचा पाहिजे, एक हात काय घाण ठेवलाय.
एक हात घाण ठेवला का? होय का? आ
गपकी, आधी यायला लागली चांगली.
तसं छोटे छोटे करा, मोठं करा मोठं.
हा असं जरा मग जर नाही मी सांगतोय चांगली करा चांगली करा, तर येत नाही चांगली करायला.
कडा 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 छाप काय कुठे नाही.
केस.
कोणाची केस आहे तिला?
तुझी.
हा बघा जमली जमली जमली.
कडा कडा थाप, कडा थाप.
लेकीला हा थांबा, भाकर शिकवायला लागले लेकीला.
हा
हा आले आले आले.
आता कशी उचलायची?
अरे इकडून उचल की, इकडून
काय तुम्हाला येते बिते का नाही? होय
येते येते पण.
इकडून उचल. जाऊ हातानं उचलायचं.
कशी?
असं असं कर की थाप, असं असं मारलं वर वर येते की ते. तो हीच हात घालायचा खाली तर.
ती कर हा.
हा
हा हा
हा आणि ते हातावर घे, ते हातावर घे इकडं. हा घे खाली घ्या.
हा असं जरा.
हा अंगात असं कोण काय बाबाच्या पोटात शिकतंय का?
हा ओके ओके जमले जमले.
आईला येत नाही एवढं गोल करायला. बस लय पाणी झालं, लय पाणी झालं.
आ येते येते मला येते.
कुरू बिगू जा.
ही बघा एवढी मोठी चांगली भाकर केली.
होय होय आजच केली तेवढी चांगली. रोज कुठं असते?
अय मैत्रिणींनो येते का नाही मला भाकर सांगा बरं. हा कमेंटमध्ये सांगा मला भाकर येते का नाही का. हा बघा इकडं. हा जमले जमले. इथं पाणी लाव, इथं थोडं थोडं, तिकडं बी पाणी लाव थोडं.
आ, छान छान छान. आजी होती म्हणून शिकले.
गप तू, तुझ्यामुळे शिकली नाही मी.
तर आता पलटव. आता कशी पलटवते बघा. एकरात जाते चपाती भाकर.
आता गप बसती का तू?
हा हा, आले आले. बरं चला. आहे माझ्याकडे रेसला फसते. तर चला आता ही शिकली भाकऱ्या. आता मी चालले बाहेर फिरायला. काय एवढी दोन भाकऱ्या करून घे पटापटा. चला आता आमच्या चिवला भाकर येते का सांगा.
कुठे चालली?
आम्ही चालले रेशन आणायला आता. आमच्या चिवला आता भाकर येते का सांगा कमेंटमध्ये काय.
आली का परत?
तर बघा आता मी तयार झाले मस्त. आता मी चालले रेशन आणायला. म्हणलं तो चिवच्या आमच्या भाकर दाखवा तुम्हाला. आणि तुम्ही म्हणत असाल की तू काही शिकवलं नाही, तर तसं काही नाही. मी चेष्टा मस्करी जी करत होती, जमते का बघत होती हिला, तिच्या तिच्या मनानं जमते का बघत होती बरं का. कारण मनानं जमलेलं चांगलं असते आपण शिकवण्यापेक्षा, बरोबर आहे का नाही? तोंड कशी मुरगळते बघा लगेच माझ्याकडे. तर छान केले तिनं भाकर बरं का, मस्त केले.
वडापाव घेऊन येताना, वडापाव घेऊन येताना.
तर होय होय आणते आणते हा आणते. तर चला जाते मी आता. आणि ऐक, किचनमधलं हॉलमधलं तिकडचं इकडचं सगळं झाडून घे काढून काय, आणि भांडी घासून घे पटापटा.
भांडी तू घास, भांडी तू घास. मी आता नसती घासत
मी आल्यावर सगळं व्यवस्थित दिसलं पाहिजे मला, आता सांगते.
भांडी, आता घासत नसती.
हां चला बाय.
ड्युटी कधीची आहे माझी?
<laughs> कधीची का ना ड्युटी तुझी पूर्ण कर परत नंतर.
हा फुगली फुगली फुगली.
चला जाते मी. हा फुगले फुगले, छान छान छान.
मामीकडे गेलो, मामीकडनं शिकते जरा.
चल येते मी.